तरुणाकडे लॉजवर जाण्यासाठी पैसे नव्हते. बाईने त्याला थेट तळ्याच्या ठिकाणी असलेल्या झुडपात भेटण्यासाठी येण्याचे आमंत्रण दिले. कपडे धुण्यासाठी तळ्यावर जाते असं घरच्या लोकांना मुद्दामून सांगून ती विवाहित महिला तळ्यावर गेली. पण खरं तर कपडे धुण्यासाठी नव्हे, तर थेट शरीर संबंध बनवण्यासाठी. भरदिवसा दुपारच्या वेळी तळ्याच्या माथ्याशी असलेल्या गायरान झुडपात ती महिला प्रियकरासोबत संबंध करण्यात व्यस्त होती. त्यांनी कधीच विचार केला नव्हता की पुढच्या क्षणी आपल्यावर ही वाईट वेळ येईल. लग्नापूर्वीचे प्रेमसंबंध होते. 50 किलोमीटर अंतरावरून तरुणाला भेटण्यासाठी वैशालीने आपल्या गावी बोलावलं. योग्य जागा मिळाल्याने त्यांनी थेट तळमाथ्याशी असलेल्या गायरान झुडपात भेटण्याचे ठरविले. घटना वाशिंगमे येथील मिंडेगाव गावातील आहे. वैशाली खरगोरे वय 25 व अभिषेक वलाने वय 25 या दोघांचे प्रेमसंबंध होते. अभिषेक हा तरुण वैशालीचा लग्नापूर्वीचा प्रेमी होता. वैशालीने आपल्या माहेरी असलेल्या गावातून किमान 50 किलोमीटर अंतरावरून अभिषेकला भेटण्यासाठी बोलावून घेतले. त्यावेळी वैशाली ही घरातून असं बोलून निघाली की मी शेजारच्या महिलांसोबत तळ्यावर कपडे धुण्यासाठी चालले. तिने अभिषेकला आधीच त्या ठिकाणी जाऊन थांबायला सांगितलं. जेव्हा वैशाली तळ्यापाशी पोहोचली, ती थेट झुडपात शिरली. तेथे त्यांची भेट झाली आणि त्यांच्यात संबंध झाले. पण आता महत्त्वाची बाब म्हणजे त्या गावातीलच बऱ्याच महिला कपडे धुण्यासाठी तळ्यावर आल्या होत्या. त्यांची नजर त्यांच्यावर पडली. त्यांना माहीत नव्हतं ते जोडपं कोण आहे. एक साडी नेसलेली महिला व एक तरुण एवढ्या अडचणीत काय करत असतील? जेव्हा पोलिसांनी त्या महिलांशी विचारपूस केली तर त्या म्हणाल्या, ते दोघेही एवढ्या अडचणीत असलेल्या झुडपात जाऊन बसलेले होते. येथे तळ्यापाशी लहान मुलं खेळत असतात. दिवसभर महिला कपडे धुण्यासाठी येतात. त्यांच्यावर असं पाहून काय परिणाम होईल ते काही आम्हाला पटलं नाही. खरी गोष्ट अशी की त्याच महिलांनी गावातील काही लोकांना याबद्दल सांगितलं. त्यानंतर 7-8 तरुण गावातीलच त्या ठिकाणी धावून आले. वैशाली व अभिषेक आपल्या मोजमजा करण्यात व्यस्त होते. कदाचित त्यांना कल्पना नसेल की काय होणार आहे. त्या तरुणांनी पाठीमागून येऊन त्यांना थेट पकडलं आणि मोकळ्या पटांगणात आणलं.
तेथे अभिषेकला सगळ्यांनी मिळून मारहाण सुरू केली. वैशालीचा पती रमेश खरगोरे यालाही बातमी कळवण्यात आली, तोही तेथे पोहोचला. आता तेथे बऱ्याच लोकांचा जमाव जमला होता. प्रकरण शांत होण्याऐवजी वाढत गेलं. जो आला तो तरुणाला फटके मारून जायचा. पण रमेशने तर हद्दपार केलं. त्याने हातात टीप घेऊन अभिषेकच्या डोक्यावर मारली. डोक्यावर जोरदार फटका बसल्याने अभिषेक बेशुद्ध पडला. घाबरलेल्या गावक्यांनी त्याला तातडीने हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या सगळ्यामागे वैशालीचीच भूमिका होती. तिनेच त्याला भेटण्यासाठी तगादा लावला होता. अशा अनैतिक संबंधांमुळे काय घडू शकतं, ही घटना त्याची भीषण मिसाल आहे. तुमचं मत काय? कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.